सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
आज 351वा शिवराज्याभिषेक दिन फार मोठ्या दिमाखामध्ये संपूर्ण राज्यामध्ये साजरा होतो आहे. त्याच धर्तीवर आज जिल्हा परिषदेने देखील अतिशय मोठा असा उत्सव गुढी उभा करून केलेला आहे. सर्व जिल्ह्यातले अधिकारी, पदाधिकारी उपस्थित राहून आज गुढी इथं उभी केलेली आहे आणि त्यामुळं आज आमच्या या जिल्ह्यामध्ये अतिशय उत्साही वातावरणामध्ये शिवराज्याभिषेक साजरा होतो आहे. आपल्या या राज्याला स्वराज्याची निर्मिती छत्रपती शिवाजी महाराजांनी केली आणि त्यामुळं एक अतिशय आनंदाचं वातावरण आणि चैतन्याचं वातावरण त्यावेळेपासून आजपर्यंत आपल्या राज्यामध्ये राहिलेलं आहे. शिवराज्याभिषेकानिमित्तानं देशामध्ये त्यावेळेला महाराजांनी जो स्वराज्याभिषेक केला त्यावेळेला फार मोठा आनंद झाला होता आणि म्हणून तेव्हापासून लोकशाही जी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या लोकशाहीची जी स्थापना केली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळेला ज्या स्वराज्यासाठी उभी केलेली जी योजना कार्यक्रम त्या धर्तीवर आज आपला राज्य देश अतिशय मोठ्या दिमाखानं चालतो आहे.